NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada शहरात थरारक हल्ल्याची घटना, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. nandurbar येथे स्थायी समिती व विषय समित्यांची निवड, AIMIMचा आक्षेप, पुनर्विचाराची मागणी. ठेका रद्द करण्याची धमकी देत 65 हजारांची लाच स्वीकारताना मत्स्यव्यवसाय अधिकारी रंगेहात अटक. एफ-झोन ॲथलेटिक्स स्पर्धेत शताब्दी फार्मसी कॉलेजची दमदार कामगिरी. नवागाव आश्रमशाळेत NDRF कडून आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण. कोंडाईबारी घाटात भीषण तिहेरी अपघात, ट्रक टँकर धडक, मोठे नुकसान. धानोरा ग्रामीण रुग्णालयात अरुणोदय सिकल सेल अभियान अंतर्गत जनजागृती उपक्रम. आता सविस्तर बातम्या. shahada शहरात कायद्याची भीती कमी होत चालली आहे का, असा प्रश्न उपस्थित करणारी घटना घडली. विजय उद्धव भामरे वय 46 व त्यांचा मुलगा सार्थक विजय भामरे वय 20 यांनी मिळून जयवंत अशोक पाटील वय 51 यांच्यावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. माहितीनुसार आरोपी विजय भामरे यांनी आधी फिर्यादींचा गळा आवळून गंभीर इजा करण्याचा प्रयत्न केला. झटापटीत फिर्यादी कसेबसे सुटले. त्यानंतर आरोपीने स्कूटीच्या डिक्कीमधून धारदार शस्त्र काढून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या झटापटीत फिर्यादींच्या डाव्या हाताला दुखापत झाली. यावेळी आरोपी क्रमांक 2 सार्थक भामरे यानेही चाकू घेऊन फिर्यादीकडे धाव घेतल्याचे सांगण्यात येते. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान गुड्डू पवार व अक्षय चौधरी यांनी धाडस दाखवत हस्तक्षेप केला आणि फिर्यादींना वाचवले. त्यांच्या तत्परतेमुळे मोठी अनर्थाची घटना टळली. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे करीत असून आरोपींविरुद्ध हत्या करण्याचा प्रयत्न, जीवघेणा हल्ला व दहशत निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून अशा गुन्हेगारी प्रवृत्तीवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.
nandurbar नगर परिषदेत लोकनेते माणिकराव गावित सभागृहात झालेल्या जनरल बोर्ड बैठकीत स्थायी समिती व विषय समिती यांची निवड प्रक्रिया पार पडली. प्रांताधिकारी तथा पीठासन अधिकारी अंजली शर्मा, नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, मुख्याधिकारी, पदाधिकारी व सर्व नगरसेवकांच्या उपस्थितीत ही निवड झाली. यामध्ये बांधकाम सभापतीपदी देवेंद्र जैन, शिक्षण सभापती म्हणून भावना गुरव, पाणी पुरवठा सभापती म्हणून कैलास पाटील, महिला व बाल विकास सभापती म्हणून शीतल कुणाल वसावे, तर स्वच्छता व आरोग्य सभापती म्हणून प्रीतम ढंडोरे यांची निवड करण्यात आली. दरम्यान विरोधी पक्ष AIMIMला जाणीवपूर्वक शून्य प्रतिनिधित्व देण्यात आल्याचा आरोप करत गटनेते सय्यद रफत हुसेन यांनी तोंडी व लेखी हरकत नोंदवली. भाजपकडून चारुदत्त कळवणकर यांनीही याला पाठिंबा देत हरकत नोंदवली. ही हरकत कारवाई व मिनिट्समध्ये शब्दशः नोंदवावी अशी मागणी करण्यात आली. हा प्रश्न कोणत्याही पदाच्या किंवा पक्षाचा नसून नगरपरिषदेमधील लोकशाही, पारदर्शकता व न्याय प्रतिनिधित्वाचा आहे, असे सय्यद रफत हुसेन यांनी स्पष्ट केले. स्थायी समितीच्या निर्णयाचा तात्काळ पुनर्विचार करून AIMIMला योग्य व न्याय प्रतिनिधित्व देण्यात यावे, अशी ठाम मागणी त्यांनी केली आहे. NDT न्यूजसाठी अल्ताफ शेख, nandurbar. nandurbar जिल्ह्यातील मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी किरण गणेश पाडवी यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 65,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली. या कारवाईमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. रंगावली तलाव, तालुका नवापूर येथील मत्स्य व्यवसाय ठेका मंजूर करून दिल्याच्या मोबदल्यात आरोपी अधिकाऱ्याने तक्रारदाराकडे आधी 1 लाख रुपयांची, नंतर ठेका रद्द करण्याची धमकी देत तब्बल 2,65,000 रुपयांची लाच मागितली होती. यातील 2 लाख रुपये अन्य व्यक्तीच्या खात्यात जमा करण्यास सांगून उर्वरित 65,000 रुपये रोख स्वरूपात स्वीकारताना त्याला पकडण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 23 जानेवारी रोजी सापळा रचून ही कारवाई केली. पोलीस उपअधीक्षक प्रशांत भरते यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई पार पडली. दरम्यान कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याने लाच मागितल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nandurbar येथे संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. NDT न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. धुळे येथील जिल्हा क्रीडा संकुलात IEDSSA अंतर्गत पदविका फार्मसी इंजिनिअरिंग विभागाच्या एफ-झोन ॲथलेटिक्स स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत शताब्दी फार्मसी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत घवघवीत यश मिळवले. डी फार्मसी विभाग प्रमुख दिनेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये पदकांची लयलूट केली. थाळीफेक स्पर्धेत यश ठाकरे याने प्रथम क्रमांक पटकावला, तर भालाफेक आणि 80 किलो वेटलिफ्टिंग प्रकारात त्याने द्वितीय क्रमांक मिळवून दुहेरी यश संपादन केले. रिले स्पर्धेत आदित्य रामोडे, भरत पावरा, निखिल भोई आणि गणेश गुलाले यांच्या संघाने तृतीय क्रमांक पटकावला.
लांब उडी प्रकारात सोमनाथ पावरा व आदित्य रामोडे यांनी उल्लेखनीय कामगिरी केली. या यशाबद्दल महाविद्यालयाचे अध्यक्ष योगिता पाटील, सचिव गणेश पाटील आणि प्राचार्य पंकज चौधरी यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Bureau report, NDT news. Navapur तालुक्यातील नवागाव येथील आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालयात NDRF आणि nandurbar प्रकल्प कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. आपत्तीच्या वेळी घाबरून न जाता योग्य निर्णय घेणे व सुरक्षित राहणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. भूकंप, पूर, आग, सर्पदंश, हृदयविकाराचा झटका व रस्ते अपघात अशा परिस्थितीत घ्यावयाच्या तात्काळ उपाययोजना व प्राथमिक मदतीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी वसंत बोरसे व मेजर विजय मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली NDRF पथकाने प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांद्वारे जीवनरक्षक कौशल्ये शिकवली. कार्यक्रमात शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश वसावे, प्राचार्य सुवर्णा पाटील, अधीक्षक अनिल गावित, अधीक्षिका सगुणा गावित यांच्यासह शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. NDT न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात ओव्हरटेकच्या प्रयत्नात साखर भरलेल्या ट्रकचा भीषण तिहेरी अपघात झाला. या ट्रकने महामार्गावर उभ्या असलेल्या तांदूळ भरलेल्या ट्रकला जोरदार धडक दिली आणि पुढे जाऊन टँकरलाही धडक बसली. या अपघातात दोन ट्रक व एका टँकरचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्याहून वापीकडे जाणारा साखर भरलेला ट्रक घाटात चालकाचे नियंत्रण सुटल्याने प्रथम तांदूळ भरलेल्या ट्रकवर आदळला. त्यानंतर रस्त्याच्या पलीकडे जाऊन टँकरला धडकला. त्यामुळे एकाच वेळी तीन वाहने अपघातग्रस्त झाली. या घटनेत ट्रॅक्टरच्या सहचालकाला किरकोळ दुखापती झाल्या असून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने जीवितहानी टळली. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस व रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त वाहने बाजूला करून काही वेळातच वाहतूक सुरळीत करण्यात आली. घाटातील वळणदार रस्त्यावर वेग व ओव्हरटेकमुळे अपघाताची मालिका सुरूच असून वाहन चालकांनी अधिक सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात येत आहे. NDT न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. अरुणोदय सिकल सेल अभियानांतर्गत ग्रामीण रुग्णालय धानोरा येथे सिकलसेल आजाराविषयी जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवण्यात आले. हे उपक्रम जिल्हा आरोग्य प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली व रुग्णालय प्रशासनाच्या नेतृत्वाखाली यशस्वीरित्या पार पडले. या अंतर्गत जोगनीपाडा आश्रमशाळा व समता विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी सिकलसेल विषयावर पोस्टर स्पर्धा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी आजाराविषयी प्रभावी संदेश देणारी पोस्टर्स सादर केली. या पोस्टर्सचे प्रदर्शन रुग्णालय परिसरात लावण्यात आले असून विजेत्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमास मान्यवरांची उपस्थिती लाभली. NDT न्यूजसाठी अल्ताफ शेख, shahada.